नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका भरती bmc मध्ये bmc मध्ये लक्षात घ्या, कर निर्धारक व संकलन खाते याच्या निरीक्षक या पदाच्या जवळजवळ एकशे अठ्ठ्याहत्तर जागांची जाहिरात आलेली आहे. याच्या आधी bmc कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक या पदांच्या अठराशे सेहेचाळीस पदांची जाहिरात काढली होती. त्याचे नव्याने फॉर्म परत भरले जाणार आहेत. त्याची ॲडव्हर्टाइजमेंट आता नव्याने सुद्धा परत येणार आहे, कारण त्याच्या काही अटी ज्या आहेत त्या शिथिल करण्यात आलेल्या आहेत. उदाहरणार्थ पहिल्याच प्रयत्नात पास ही अट त्याच्यामध्ये शिथिल केल्यामुळे आता ही जाहिरात नव्याने येणार आहे आणि मग नव्याने परत तुम्हाला फॉर्म भरायला संधी मिळणार आहे. त्यालाच अनुसरून आता नवीन एक जाहिरात आलेली आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कर निर्धारक व संकलन खाते याची ही जाहिरात आहे. याच्या निरीक्षक या पदाच्या जवळजवळ एकशे अठ्ठ्याहत्तर पदांची ही काय आलेली आहे, जाहिरात आलेली आहे. मग याचे एक्झाम ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, एक्झामचा सिलेबस काय असणार आहे, याची पात्रता काय असणार आहे, ऑनलाईन फॉर्म कधी भरायचे आहेत आणि ज्या काही अटी आहेत त्या अटी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय आता पाहणार आहोत. तुम्ही कमेंट करत राहा, मी कमेंटची तुम्ही कमेंट करत राहा, मी शेवटी तुमच्या कमेंटला काय करतो, उत्तर देतो. चला बघा काय आहे, बघा जी आर काय आहे बघा. महानगरपालिका आयुक्त मंजुरी कर कर निर्धारक व संकलन जवळजवळ एकशे अठ्ठ्याहत्तर पदे रिक्त आहेत. ह्या रिक्त पदांची ही जाहिरात आहे. याचे अर्ज जे आहेत ते ऑनलाईन अर्ज मागवायचे आहेत आणि परीक्षा जी असणार आहे ती वस्तुनिष्ठ परीक्षा घेऊन आणि सरळ सेवेने, वस्तुनिष्ठ म्हणजे वस्तुनिष्ठ परीक्षा असणार आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षा असणार आहे आणि ती कशी घेण्यात येणार आहे, सरळ सेवेने ही परीक्षा घेण्यात येणार आहे. सदर पदासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका त्यांचं portal M C G M dot G O V dot in, त्यानंतर ही जी काय वेबसाईट दिलेली आहे या संकेतस्थळावर प्रस्तुत जाहिरात नमूद केल्याप्रमाणे आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत असून त्यासाठी उमेदवारांनी निरीक्षक या पदाकरता ऑनलाईन अर्ज या लिंकवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज विविध नमुन्यात सादर करावेत. मग काय पाहिलं आपण, तर एकशे अठ्ठ्याहत्तर पदांची जाहिरात आलेली आहे, एकशे अठ्ठ्याहत्तर पदांची जाहिरात आहे आणि याचे जे अर्ज आहेत ते ऑनलाईन अर्ज मागवले जाणार आहेत. निरीक्षक हे जे पद आहे ह्या निरीक्षक या पदासाठी जवळजवळ एकशे अठ्ठ्याहत्तर पदांची असणार ही काय आहे, जाहिरात आहे. ही काय असणार आहे, जाहिरात असणार आहे.
आता बघा, ज्या ज्या सरळ सेवा आहेत, आता पात्रतेच्या बाबत बऱ्याच जणांचे प्रश्न असतात. सरळ सेवेमध्ये पदवी तुमची झालेली पाहिजे, पदवीच्या लास्ट इयरला असून चालत नाही, टायपिंग झालेलं पाहिजे, टायपिंगला आत्ता तुम्ही ऍडमिशन घेऊन चालत नाही. एकाने मेसेज केला म्हणून त्याचं उत्तर दिलं. पुढे पुढे आपण याचं अनालिसिस करणार आहोत. कळालं? मग सर्वात महत्वाचं निरीक्षक या पदाच्या एकशे अठ्याहत्तर पदांची जवळजवळ जाहिरात आलेली आहे आणि ही bmc मध्ये आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने असलेली ही जाहिरात आहे. बघा काय आहे, पदाचं नाव आहे निरीक्षक हे पदाचं नाव आहे. वेतन श्रेणी आहे एम सतरा, म्हणजे जवळजवळ सुरुवातीला एकोणतीस दोनशे ते नंतर रिटायरमेंट पर्यंत तुम्हाला ब्याण्णव तीनशे पर्यंत हे जाणार आहे. एकूण रिक्त पद आहेत एकशे अठ्याहत्तर आणि गट क ची ही जाहिरात आहे. कशाची आहे? गट क. जे निरीक्षक हे पद आहे ते कशामध्ये येणार आहे, तर गट क मध्ये हे पद येणार आहे. निरीक्षक हे पद जे येणार आहे ते गट क च्या अनुषंगाने असणार हे पद आहे. निरीक्षक संवर्गातील पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे आहेत. उमेदवारांनी स्वतः खात्री करायची आहे. हे अर्ज करीत असलेल्या पदासाठी विविध अर्हता अटींची पूर्तता करीत असून सदर पदाकरता ते पात्र आहेत. ऑनलाईन अर्ज करणारे उमेदवाराकडे नित्य वापरता असलेले वैध, आता ऑनलाईन अर्ज करताय तर तुमच्याकडे ईमेल आयडी पाहिजे, वैध असणं आवश्यक आहे. ईमेल आयडी वर तुम्हाला काय होत आहे, बऱ्याच वेळा जी एक्झामची जी इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन तुम्हाला ईमेल आयडी वर किंवा तुमच्या मोबाईलवर येत असते. त्यामुळे बरेच लोक काय करतात, आवश्यक आहे. भरती परीक्षेचे परीक्षेचे प्रवेशपत्र तसेच इतर माहिती वेळ वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार असल्याने भरती प्रक्रियेचे पूर्ण कालावधी सदर ईमेल आयडी द्वारे वैध राहणे आवश्यक आहे. म्हणजे हा email I D I M P आहे. तुमचं प्रवेशपत्र असेल, जे काही माहिती येणार आहे ती पूर्ण माहिती तुम्हाला ह्या ईमेल आयडी वर ते पाठवणार आहेत. त्यामुळे ईमेल आयडी जो आहे तो तुमच्यासाठी काय आहे, महत्वाचा आहे. हा श्रीरंग, तू नाही फॉर्म भरू शकत जर तू टायपिंगचं सर्टिफिकेट तुझ्याकडे नसेल तर. टायपिंगचं सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही श्रीरंग. आता खूप मोठे मेसेज नका करू, चला द्या लक्ष. पुढे कळालं? मग गट क चं पद आहे एकशे अठ्याहत्तर जागांसाठी आलेलं आहे. ऑनलाईन अर्ज भरताना सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे तर तुमचा ईमेल आयडी, हा ईमेल आयडी व्हॅलिड असलेला पाहिजे. बऱ्याच जणांचा ईमेल आयडी नसतो, ते नव्याने काढतात, तर त्याचा आयडी पासवर्ड जपून ठेवा, कारण का तुमच्या ईमेल आयडी वर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. ईमेल आयडी वर संपूर्ण माहिती मिळणार आहे, त्यामुळे ईमेल आयडी महत्वाची भूमिका बजावतो. एकूण एकशे अठ्याहत्तर जागा आहेत. खुल्यासाठी किती जागा आहेत? सत्याऐंशी. मग कॅटेगरी वाईज ज्या जागा आहेत ते इथे हा तक्ता जो आहे तो कॅटेगरी वाईज जागा दिलेला आहे. सर्वसाधारण लोकांना साठ जागा आहेत. महिला तीस टक्के आरक्षित महिला आहेत, ह्या तीस टक्के आरक्षित महिलांना त्रेपन्न जागा आहेत. माजी सैनिकांना एकूण सत्तावीस जागा आहेत. प्रकल्पग्रस्तांसाठी नऊ जागा आलेल्या आहेत. भूकंपग्रस्तांसाठी तीन जागा आहेत. खेळाडूंसाठी नऊ जागा आहेत आणि अंशकालीन पदवीधर जे आहेत त्यांना सतरा जागा आहेत. अशा जवळजवळ एकशे अठ्याहत्तर जागांची ही जाहिरात आहे. मग खुला असेल, महिला असेल, माजी सैनिक असतील, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, खेळाडू असतील, सगळ्या सहवर्गासाठी ह्या काय आहेत रे जागा आहेत. आणि मग एस सी एस टी ह्या ज्या बाकीच्या अनुषंगाने ह्या काय रे तुम्हाला ते जागांचं डिवायडेशन या तक्त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आपला टेलिग्राम चॅनल आहे the infinity अकॅडमीचा, तो जर जॉईन केला नसेल तर तो जॉईन करा, त्याच्यावर तुम्हाला हे जागेंचं सगळी डिटेल्स माहिती येऊन जाईल. एकशे अठ्ठ्याहत्तर पदांसाठी ही काय आहे रे जाहिरात आहे. मग सर्वात महत्वाचं एज काय असणार आहे, तर सगळ्यांसाठी किमान एज आहे अठरा, सगळ्यांसाठी किमान एज आहे अठरा, अठरा किमान पाहिजे. आणि कमाल जर म्हणलं तो ओपन साठी अडतीस आहे, त्यानंतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी त्रेचाळीस आहे, माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस आहे, सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस तीन वर्ष कमाल व वयोमर्यादा दिलेली आहे. माजी सैनिक दिव्यांग उमेदवारांसाठी पंचेचाळीस एज आहे, दिव्यांग माजी सैनिक दिव्यांग उमेदवार पंचेचाळीस, प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस आहे, भूकंपग्रस्त पंचेचाळीस आहे, खेळाडू त्रेचाळीस आहे, अंशकालीन पदवीधर पंचावन्न आहे, अंशकालीन पदवीधरासाठी पंचावन्न आहे, अनाथ उमेदवारांसाठी त्रेचाळीस आहे, दिव्यांगांसाठी पंचेचाळीस आहे आणि स्वतंत्र सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य उमेदवार, तुम्ही जर स्वतंत्र सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य उमेदवार असाल तर एज क्रायटेरिया काय आहे रे पंचेचाळीस आहे. मग हा एज दिलेला आहे, ओपन असेल तर सर्वसाधारणपणे अडतीस, ओबीसी असताल तर त्रेचाळीस आणि मग माजी सैनिक असताल तर पंचेचाळीस, माजी सैनिक दिव्यांग असताल पंचेचाळीस, प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस, भूकंप पंचेचाळीस, खेळाडूंसाठी मात्र त्रेचाळीस आहे. त्यानंतर अंशकालीन पदवीधरांसाठी मात्र काय आहे जास्त वय आहे त्यांना पंचावन्न वय दिलेलं आहे, अनाथ उमेदवारांसाठी त्रेचाळीस. हे वयाची अट सुद्धा इथे तुम्हाला लागणार आहे, हे वय सुद्धा इथे दिलेलं आहे. पुढे टायपिंग बद्दल बोलणार आहोत. एज क्रायटेरिया तुम्हाला आता कळाला असेल, एज क्रायटेरिया तुम्हाला कळाला असेल. तर अजून पात्रता काय सांगितलं बघा, निरीक्षक या पदासाठी महत्वाचं काय आहे तर I am P काय काय लागणार आहे, पात्रता काय असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्वाचं काय आहे की तुम्ही जर मागासवर्गीय उमेदवार असाल तर ते तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत. लक्षात घ्या, तुमच्याकडे नॉन नॉन क्रिमिनल लागणार आहे, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. माजी सैनिक उमेदवार असताल तर ते डॉक्युमेंट तुमच्याकडे लागणार आहेत. प्रकल्पग्रस्त असताल तर डॉक्युमेंट लागणार आहे, भूकंप असताल तर डॉक्युमेंट लागणार आहे, खेळाडू असताल तर ते स्पोर्टचं जे सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे, अनाथ उमेदवार असताल तरी डॉक्युमेंट लागणार आहे. जर तुम्ही या कॅटेगरीतून जर लाभ घेताय तर त्याचं डॉक्युमेंट तुम्हाला संबंधित जो अधिकारी आहे त्याचं सही शिक्का असलेलं डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजे. कळलं? ह्या ज्या आरक्षणाचा तुम्ही लाभ घेणार आहात ह्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी संबंधित जे कोणी लोक आहेत, अधिकारी आहेत, ज्यांना हेच डॉक्युमेंट द्यायचा अधिकार आहे, अशा लोकांनीच दिलेलं जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला लागणार आहे. कळालं? कारण का याची इन्फॉर्मेशन तुम्हाला फॉर्म भरताना लागते. त्यामुळे तुम्ही खेळाडू उमेदवार असताल तर खेळाडूचं सर्टिफिकेट असलं लागणार आहे. तुम्ही दिव्यांग उमेदवार असताल तर दिव्यांगाचं सर्टिफिकेट लागणार आहे. तुम्ही माजी सैनिक असाल तर माजी सैनिकांचं सर्टिफिकेट लागणार आहे. तुम्ही भूकंपग्रस्त असाल तर ते सर्टिफिकेट लागणार आहे. तुम्ही प्रकल्प असाल तर ते सर्टिफिकेट लागणार आहे. तुम्ही जर कॅटेगरीचा फायदा घेताय तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं गरजेचं आहे. जर जे जे उमेदवार मागासवर्गीय उमेदवार आहेत, एस सी एस टी सोडून एस सी एस टी सोडून बाकीचे जे उमेदवार आहेत ज्यांना नॉन क्रिमिनल आवश्यक असतं, अशा लोकांना नॉन क्रिमिनल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अशा लोकांकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं काय आहे, गरजेचं आहे. फॉर्म भरताना ते ते डॉक्युमेंट तुम्हाला आवश्यक गरजेचे लागणार आहेत. कळालं? चला पुढे पुढे, कारण का त्यांनी इथे एक अट दिली बघा, उन्नत व प्रगत घटनात मोडणाऱ्या विज अ भज अ भज क भज ड इतर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना मागासवर्गीयांसाठी असलेले वय, परीक्षा शुल्क सवलत अथवा अन्य कोणत्याही सवलतीस ते पात्र नाहीत. गटात मोडणाऱ्या, तथापि उन्नत व प्रगत गटात मोडणाऱ्या. त्यामुळे म्हणतोय तुमच्याकडे हे एक सर्टिफिकेट पाहिजे, लक्षात घ्या. नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे या लोकांना, नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे या लोकांना, तरच फॉर्म भरता येणार आहे. कळालं? नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मी वारंवार सांगतोय, ज्यांना ज्यांना नॉन क्रिमिनल आहे त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. एस सी एस टीच्या लोकांना नॉन क्रिमिनल असत नाही. ईडब्ल्यू एस वाल्यांना सुद्धा नॉन क्रिमिनल मिळत नाही. ईडब्ल्यू एसचं सर्टिफिकेटच त्यांचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट म्हणून चालतं. कळालं? तीस टक्के महिला आरक्षण घेताय, तीस टक्के महिला आरक्षण घेताय तर त्याचं सुद्धा सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. फॉर्म भरताना तीस टक्के महिला आरक्षण घेणार आहात, त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला फॉर्म भरताना लागणार आहे. समजलं? एज आणि डॉक्युमेंट बद्दल आपण इथे बोललेलो आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं काय आहे, आता पात्रतेच्या बाबत बऱ्याच जणांनी पात्रतेसाठी हे केलेलं आहे. तर सर्वात महत्वाचे ग्रुप सी ची ही एक्झाम आहे, तर याच्यामध्ये तुम्ही पदवी पास असणं गरजेचं आहे. कळालं? पदवी म्हणजे तुमची डिग्री झाली पाहिजे. तुम्ही डिग्रीच्या लास्ट वर्षाला आहात, डिग्रीच्या पहिल्या वर्षाला आहात, काही अर्थ नाही, तुमची डिग्री कंपल्सरी झाली पाहिजे, डिग्री झालेली पाहिजे. पुढे काय म्हणले, उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा म्हणजे तुम्ही S S C S S C किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेमध्ये शंभर गुणांचे मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. तुम्ही शंभर गुणांचा मराठी हा विषय तुम्ही घेऊन उत्तीर्ण असावा. एस एस सी ला तुम्ही एस एस सी असेल किंवा एस एस सी ला किंवा उच्चतम परीक्षेमध्ये तुम्ही शंभर गुणांचे मराठी हा विषय घेऊन उत्तीर्ण असलेले असावा. फक्त उत्तीर्ण म्हणले, शंभर पैकी शंभर नाही बाबा, शंभर पैकी पस्तीस जे तुला क्रायटेरिया आहे पाचचा तो पास असणं गरजेचं आहे मराठी विषय घेऊन. पहिली अट कळाली, तुमच्याकडे पदवी असावी. दुसरी अट कळाली, तुम्ही काय रे मराठी हा तुमचा एस एस सी ला सब्जेक्ट असावा मराठी आणि त्याच्यामध्ये तुम्ही पास असावं, बस. दहावीला मराठीचा विषय असावा आणि त्याच्यामध्ये तुम्ही पास असावं, एवढंच आहे. त्यानंतर तिसरं आहे ते याच्यासाठी आहे, संगणकासाठी आहे. तुमच्याकडे M S C I T वगैरे हे जे काय आहे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. M S C I T वगैरे हे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. चौथा मुद्दा महत्वाचा आहे, उमेदवाराजवळ मराठी व म्हटले, व म्हटल्यामुळे दोघी येतात, व म्हटल्यामुळे दोन्ही येतात. मराठी व इंग्रजी टंकलेखनाचे प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाचे शासनाने व्यावसायिक प्रमाणपत्र असावे. म्हणजे तुमच्याकडे तीस च स्पीड असणारं टायपिंग पाहिजे, मराठी व इंग्रजी याचं दोन्ही पण तीस टायपिंग असलेलं प्रमाणपत्र पाहिजे. ह्या अटीबद्दल सध्या खूप सारे वाद चालू आहेत की <coughs> काहींकडे चाळीस आहे डायरेक्ट, तीस नाहीये, मराठी तीस आहे, पण इंग्लिशचं काय झालंय काही जणांकडे डायरेक्ट चाळीस आहे, त्यांच्याकडे तीस नाही आहे. मग अशा वेळेस प्रॉब्लेम येत आहेत खूप की ते सर्टिफिकेट पाहिजेलच काय. माझ्या माहितीनुसार जर असं नसलंच पाहिजे, कारण जर तुला चाळीसचं स्पीड आहे तर तुला तीसचं स्पीड आपोआप आहे. आलं लक्षात? चाळीसचं स्पीड आहे तर तुला तीसचं स्पीड आपोआप आहे. पण आता त्याच्याबद्दल त्यांनी अजून तरी काही म्हणजे ज्या मागची जी एक्झाम झाली आपली, सॉरी मागची जी ऍडव्हर्टाइजमेंट आली होती कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदाची, त्याच्यामध्ये त्यांनी ह्या टायपिंग बाबत अजूनही काही क्लिअर केलेलं नाही आहे. पण सध्या या जाहिरातीमध्ये तुम्हाला तीस मराठी आणि तीस इंग्रजी हे दोन्ही सर्टिफिकेट पाहिजे, एक चालणार नाही. मराठी व इंग्रजी म्हटलेलं आहे, मराठी व इंग्रजी असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. हा हा आता इथे एकाने मुद्दा सांगितला की मराठी तीस आणि डायरेक्ट मी इंग्लिश चाळीस दिले तर चालेल का? तर सध्या फॉर्म भरा, बघूयात आपण काय होतंय. आम्ही पण त्याचा मागोवा घेत आहोत, पण अजून तरी त्यांनी काही गोष्टी याच्यामध्ये क्लिअर केलेल्या नाही आहेत. चला पुढे, मग पुढे काही काही त्यांनी दिलेलं आहे की तुम्ही जर माजी सैनिक असताल, माजी सैनिकांच्या बाबत दिलेले आहे, त्यांची शैक्षणिक अर्हता दिलेली आहे माजी सैनिकांची, आणि त्यांच्या टायपिंग बाबत सुद्धा इथं सांगितलेलं आहे. टायपिंगच्या बाबत तुम्हाला ते माजी सैनिकांना माहिती आहे, दोन वर्षाचा कालावधी असतो. अनाथ असतील किंवा माजी सैनिक असतील यांना एक दोन वर्षाचा कालावधी असतो आणि त्या दोन वर्षाच्या कालावधीनंतर तुम्हाला ती एक्झाम काय रे, दोन वर्षापर्यंत तुमचं टायपिंग नसलं तरी चालतंय, माजी सैनिकांच्या बाबत आहे. आणि जे अनाथ लोक आहेत यांच्या बाबतीत की दोन वर्षाच्या कालावधीत दोन संधी, तुम्हाला दोन वर्षाच्या कालावधीमध्ये दोन संधीत सदर परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी अवधी व संधी देण्यात येईल. माजी सैनिक असतील किंवा जे अनाथ लोक आहेत, माजी सैनिक आहेत किंवा जे काही अनाथ लोक आहेत, अशा लोकांसाठी काय त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला दोन वर्षाच्या कालावधीत दोन संधीत सदर परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी अवधी व संधी देण्यात येईल. सदरची नियुक्ती ही मराठी व इंग्रजी टंकलेखन परीक्षा नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या कालावधीत दोन संधीत उत्तीर्ण आवश्यक असेल. म्हणजे जर तुम्ही माजी सैनिक असाल आणि तुमच्याकडे आता सर्टिफिकेट नसेल तर दोन वर्षाच्या आत तुम्ही तो कोर्स कंप्लीट करा आणि दोन वर्षाच्या मध्ये दोन संधीमध्ये तुम्हाला ती काय रे एक्झाम तुम्ही पास होणं गरजेचं आहे असं बाबत बोललेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासन महिला बाल विकास विभागाचा निर्णय आहे, त्यानुसार शासन सेवेतील ज्या पदाच्या सेवा प्रवेश नियमामध्ये टंकलेखनाची इंग्रजी व मराठी परीक्षा उत्तीर्ण होण्याची अट असेल अशा पदावर अनाथ उमेदवारांना, अनाथ उमेदवारांच्या बाबत पण बोलले, अनाथ उमेदवारांना जर नियुक्ती मिळाली तर त्यांना टंकलेखनाची इंग्रजी मराठी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या कालावधीत दोन संधी, म्हणजे माजी सैनिक असतील, काल माजी सैनिक उमेदवारांच्या बद्दल बोललेलं आहे आणि अनाथ व्यक्ती यांच्याबद्दल बोललेलं आहे की तुम्हाला काय केलं जाणार आहे तर तुम्हाला दोन वर्षाच्या आतमध्ये जरी तुमच्याकडे आत्ता सर्टिफिकेट नसेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता आहात. आत्ता जरी तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल तरी सुद्धा तुम्ही काय करू शकताय, फॉर्म फॉर्म जो आहे तो भरू शकताय आणि दोन वर्षाच्या आत तुम्हाला दोन संधीमध्ये ही परीक्षा उत्तीर्ण होणं काय आहे रे आवश्यक आहे. दोन वर्षात दोन संधीमध्ये ही परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. मग पात्रता पाहिली, पात्रतामध्ये पदवी पाहिजे, एस एस सी ला तुम्ही दहावी पास पाहिजे, मराठी व तीस इंग्रजी तुमचं टायपिंग असणं गरजेचं आहे सर्वसाधारण विद्यार्थ्यांसाठी. त्यानंतर सिलेबसला असणार आहे मराठी आहे तुम्हाला एकूण दहा प्रश्न आहेत, इंग्रजीचे दहा प्रश्न आहेत, जीएच चे पंधरा प्रश्न आहेत, अंकगणिताचे पंधरा प्रश्न आहेत आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आहेत त्याचे एकूण पन्नास प्रश्न आहेत. असे एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणांची ही परीक्षा असणार आहे. माध्यम जर बघितलं तर मराठीचं माध्यम मराठीतच प्रश्न येणार आहेत, इंग्रजीचे प्रश्न इंग्रजीत असणार आहेत, जीएच चे प्रश्न मराठी आणि इंग्रजी, मराठी किंवा इंग्रजी या लँग्वेजमध्ये तुम्हाला निवडता येतील. अंकगणिताचे प्रश्न सुद्धा मराठी किंवा इंग्रजी या लँग्वेजमध्ये तुम्हाला निवडता येतील. आणि मुंबई महानगरपालिकेचा जो अधिनियम आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी त्याचा पण माध्यम तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी निवडता येईल. एकशे वीस मिनिटाची म्हणजे दोन तासाचा वेळ असणार आहे, प्रश्न असणार आहेत शंभर क्वेश्चन असणार आहेत आणि मार्क्स असणार आहेत किती रे दोनशे, म्हणजे एक क्वेश्चन जो असणार आहे तो दोन मार्काला असणार आहे. एक जो क्वेश्चन असणार आहे तो किती मार्काला असणार आहे, दोन मार्काला असणार आहे. समजलं, एक क्वेश्चन दोन मार्काला असणार आहे. बाकी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत सिलेबसला, सिलेबस महत्वाचा आहे. फॉर्म भरल्यानंतर फॉर्म भरल्यानंतर आपली जबाबदारी आहे की त्याचा सिलेबस काय आहे, तर मराठी इंग्रजी वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून याचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला लगेच फॉर्म भरू नका, एक दोन तीन दिवस जाऊ द्या, पाहून घ्या काही त्रुटी आहेत का, कारण नव्याने बऱ्याच वेळा नव्याने नोटिफिकेशन येतं, नवीन काही गोष्टी ऍड होतात, त्यामुळे आता लगेच घाई करू नका, एक दोन चार दिवस जाऊ द्या, नंतर फॉर्म भरा आणि शक्यतो शेवटच्या दिवसापर्यंत फॉर्म भरायचे थांबू नका. शेवटची तारीख आहे एकोणीस दहा दोन हजार चोवीस, एक महिन्याचा कालावधी आहे. जर तुमच्याकडे सर्टिफिकेट नसतील तर सर्टिफिकेट काढून घ्या. ऑनलाईन सर्टिफिकेट पंधरा ते वीस दिवसात आता येऊन जातात. जर तुमच्याकडे बऱ्याच जणांकडे नॉन क्रिमिनल नसेल तर नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट आहे ते मिळवा, कारण का एक महिन्याचा कालावधी आहे. वीस ते एकोणीस तारखेपर्यंत तुम्हाला काय दिलेलं आहे, वेळ दिलेली आहे पूर्ण आजपासून ते पुढच्या एकोणीस तारखेपर्यंत एक महिन्याचा वेळ आहे. त्यामुळे अजिबात पॅनिक होऊ नका. तुमच्याकडे जर कोणती सर्टिफिकेट नसतील तर ती सर्टिफिकेट मिळवा आणि फॉर्म भरा. याच्या फॉर्म कसा भरावा याचा सुद्धा एक व्हिडिओ मी घेऊन येतो. बऱ्याच जणांना फॉर्म भरताना अडचणी येत असतात.
कळलं? फीस तर तुम्हाला माहिती आहे, टी सी एस घेणारे म्हणल्यावर एक हजार नऊशे रुपये हे आहे फीज असणार आहे. त्यानंतर अनाथ आरक्षणानंतर अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांकरता नऊशे रुपये हे काय दिलेले आहेत. सगळ्यांना परीक्षा ज्या शुल्क आहे ते तुमच्या परीक्षा शुल्क दिलेले आहेत. बघा, मग bmc नवीन जाहिरात काढलेली आहे निरीक्षक पदाची, एकशे अठ्ठ्याहत्तर पदांच्या जागा आहेत. मग याच्यासाठी असणारा सिलेबस, याच्यासाठी असणारी पात्रता किंवा याच्यासाठी असणारे फॉर्म भरण्याची पद्धत, फॉर्म कधी भरायचा आहे, शेवटची डेट काय असणार आहे, एकोणीस तारीख जरी दिली असेल तरी आपण पंधरा दहा पर्यंत आपला फॉर्म हा पूर्ण झाला पाहिजे भरून, पंधरा दहा दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला पूर्ण पाहिजे. नॉन क्रिमिनलच्या बाबतीत एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत व्हॅलिड चालतं, सॉरी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं जे नॉन क्रिमिनल असणार आहे ते व्हॅलिड असणार आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस किंवा त्याच्या पुढचं, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस किंवा त्याच्या पुढचं जे सर्टिफिकेट असणार आहे ते तुमचं काय असणार आहे, व्हॅलिड असणार आहे. जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही या नंबरला काय करू शकता, कॉल करू शकता. याच्याबाबतच्या जर नवनवीन अपडेट हे ज्या आहेत त्या आपल्या चॅनलवर येत राहतात, त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि लाईक करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, थांबूयात, धन्यवाद.